आज आम्ही हंगा सगळी जमलेली असा आज आमच्या आमचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आईज हेच्या वाढदिवसाच्या निमतान आयज आमकां विविध हे प्रोग्राम हांगासर दिल्ले असा जे म्हटलं ट्वेंटी सेकेंड ऑक्टोबर पासून आमकां हे प्रोग्राम दिल्ले असा आणि विविध प्रोग्राम हे चालीक लावलेले असा सगळे काम करून दाखयल्ले आसा जे पण आयज प्रोग्रामांत तितूंतलो एक भाग असा वो वकल फॉर लोकल म्हणून ज्या महिलांना कसे पुढे काढपचे ते एक सदांच विचार असता गोवमेंटाचे आमचे खूपच स्किमी असा त्याबद्दल आणि आयज ज्य महिला आपल्या पायावर कशी उभी राहची हे आयज आमच्या सरकार त्यांपोटींगी आणि बऱ्यान बरो सपोर्ट असा तसेच आई जा, आई हंगास सगळी जणां जमली त्याकाून म आजारसून तुमक थँक्स म्हटलं जे आज तुमची उपस्थिती दाखवली आणि व बऱ्यान बरो प्रोग्राम घडोवन घडोन पावले तुमकां लागून आणि जे आयज तुमकां हो सपोर्ट आयजून माझा सपोर्ट तुमकां सदांच आसलेलो ज्या हा स्टार्टींग हा येणापासून ते आयपासून आणि तसं हेजे फुढे माझा सपोर्ट सदांच आसतलो इतले सांगताना माझी दोन हांगा सपोर्ट भारतीय जनता पार्टी ते सतरा सप्टेंबर नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसा निमित्तान दिली तशेंच दोन ऑक्टोबरा मेरेन कार्यक्रम दिलेले तसोच या त्या कार्यक्रमचा एक भाग वोकल फॉर लोकल खऱ्यांनीच धन्यवाद म्हणतात की आणि त्यांच्या महिला महिलां बरोबी कार्यक्रम केला सगळ्या सेल्फ हेल्प ग्रुपांनी खऱ्यांनी जे आपले घरगुतीचे प्रॉडक्ट हाडून इस्कृत दवरलेल्या तसे सगळे आमचे कार्यकर्ते त्यांना विनंती करते त्यांना त्यांच्यानी हातभार ते त्यांचे काही जे हाडला ते त्यांच्या सगळ्यांनी घेऊ तसेच आमच्या आमच्यामध्ये आमच्या मधी उपस्थित आहेत पेडणे मतदारसंघाचे आमदार तथा हस्तकला महामंडळाचे अध्यक्ष प्रवीण आर्वेकर सर या कार्यक्रमात खास उपस्थितीला लागली त्यांच्या मी आभार मानते आणि धन्यवाद म्हणते तसेच सगळे सरपंच तसेच आमचे नगराध्यक्ष सगळे काउन्सिलर आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते आणि महिला कार्य सगळ्यात तुम्ही उपस्थित राहिल्या तुमचे सगळ्यांचे आभार मानता बारीकसो एक कार्यक्रम सोपन पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तान सतरा सप्टेंबरपासून विविध तऱ्हेचे कार्यक्रम राबवले आणि लोकल फॉर लोकल त्यातुतला एक भाग म्हणून आणि आयच्या ह्या कार्यक्रमांना खास आमच्या मधी उपस्थित असा आमचे पेडण्या मतदारसंघाचे लाडके आमदार श्री भाई आल्लेकर तसेच आमचे हंगासरले प्रथम नागरीक मनोज हरमलकर आमचे कोरशा गावचे सरपंच आमची छाया शेटये तसेच सरपंच अशोक धावसकर जसे सरपंचा हर्षदा सावंत आमचे कौंसिलर आणि मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश पेडणेकर सगळे पंच आमची कासरवणेची दुशाली नाईक आमची स्वाती गवंडी सगळे पंच उपस्थित जर सरपंच आसत ज्या आणि सगळे पंचांच्या आयच्या ह्या कार्यक्रमां हांव स्वागत करता आमक सगळ्यांना खबर असा की आम्ही वोकल फॉर लोकल हे आम्ही म्हणतात त्यांना प्रत्येक सेल्फ हेल्प एक ग्रुपांच्या घेऊन एक लहानस असो कार्यक्रम हो आयोजित केलेला असा आणि हा हेतू फक्त इतकंच हा की स्वदेशी खाद्य पदार्थ असले किंवा स्व स्वदेशी आमचे कपडे असतले आमकां भर दिवपाची आयज गरज आहे आम्ही बारीक बारीक कारणां खातीर दुसऱ्या देशाचे अवलंबून न रावता आम्ही स्वलंबी कशी जातली हो ह्या ह्या कार्यक्रमाचो एक हेतू असा आमच्या महिलांनी बरेचशे आयज प्रोडक्ट हे आपल्या हातीसून करून हाडलेले आसा आणि हा त्यांना ह्या कार्यक्रमाची शुभारंभ करत असताना हा त्यांना खूप खूप फुँ शुभेच्छा दिभिनंदन करता कारण अवघ्या दोन दिसांच्या भितां त्यांच्यानी जो हो आपली जी कला असा जी घरगुती जी पदार्थ आसा ती त्यांच्यानी करून हाडलेली असा आमक असे दिसता की जे आमचे पंतप्रधान आपला वाढदिवस साजरो करता आम्ही सामान्य जी मनशा असतात ती कशी पद्धतीन आपलं हे साजरो करतात तर दुसऱ्यांक एक आ... आ... ख तरी भोव व्हरप किंवा बारीकशी पार्टी करून पण त्यांच्या त्यांच्या मनात असे विचार असा की आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं जनसेवा कशी जाऊची जनकल्याण कसं जाऊच होच एक हेतू असा कारण हो लोकल फॉर वोकल हो खास खाती त्यांच्यानी समर्पित केलेले असा आणि प्रत्येक महिला ही सशक्ती कशी जाऊची हो भाग म्हणजेच वोकल फॉर लोकल हा आमच्या आमदाराक खूप खूप धन्यवाद म्हणतात कारण त्यांचं व जो हात आमका लागलेला असा जेणेकरून सगळी आज सेल्फ हेल्प ग्रुपाची बैलां हंगासर उपस्थित आहेत आणि सरान हो कार्यक्रम आज घडवून हाडलेला असा हा सगळ्या महिलांक आव्हान करता की त्यांचं हो जो प्रयत्न असा तुम्हाला सशक्त करपाचे स्वयलंबीन जाऊ हे तुम्ही आमदाराकडल्यानंतर तुमका एक प्लॅटफॉर्म मेळला असा आणि तुम्ही अशीच पुढे सरचे आणि अशीच तुमची पाया उभे राहून तुम्ही पुढे सरपाची हो एकमेव हो हेतू आणि त्यांचा जो स्वप्न असा तो तुम्ही साकार करतली इतले सांगता आणि परत एकदा तुमचे सगळ्यांचे स्वागत त्याचबरोबर सगळ्यां खूप खूप धन्यवादूय करता की तुमच्या खातीर आयचो हो जो कार्यक्रम असा तो यशस्वीपणान आम्ही साकार केलेला असा आणि त्याचबरोबर हांव आयज मागता की आमच्या हांगासर आमदार

तुमच्या <ahan> पुरा

कोण चक्र कथा तुम्ही चक्र दोले अनेक भाईती चक्र दिला Photo carrying, yeah yeah, nice. Good or not? Could I delete it, yeah good. avez मेरो <laughs> लागि कक्ख नाई किमान के लोग ए टेम वगैरा 드디어 대체 지어맛 번째. 는 p i भागीरथी सेल्फ हेल्प ग्रुप खणखणे किती किती करता तुम्ही आमचे माझं हा अमिता अरुण नाईक आमच्या आमचे आम आम फार्म असं बारीकशे तर आमच्या गायो असा तुम्ही येल्ले आमचे आदिश्री लस्सी आदिश्री दही पनीर असा तूप असा ह्या ब्रँडान आम्ही हे बाय प्रोडक्ट्स करता तसेच माझ्या बरोबर असा माझी फ्रेंड आमच्या ग्रुपातली प्रितिक्षण आहे ती सी आर पी म्हणून काम करता जे बेंगल शॉप असा आमच्या हणखण्याच असा तशी okay. सी आर पी आता तिन्ही आमचे गांवठी तेल आमचे ते हाडलेले असा हांगासर आणि एक प्लॅटफॉर्म मेळचो म्हणून जसे सगळ्यांक खबर असं असे ना की आम्ही हे प्रॉडक्ट्स करता असे जेव्हा प्लॅटफॉर्म घालता ते बाकीच्यांक कळटा की ह्या अडखड्या गावात असे हे प्रॉडक्ट्स किंवा के केले वता हो yes, स्टॉल आता उपलब्ध करून दिल्याबद्दल म्युन्सिपल्टी तसेच आमचे प्रवीण भैय्या आल्लेकर आणि सी एल एफाक हा खूप खूप धन्यवाद म्हणतात थँक्यू